कळंब नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजले असून प्रचाराचा धुराळा उडाला आहे. यंदाचे नगराध्यक्षपद हे महिला प्रवर्गासाठी राखीव असल्याने निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. निवडणूक विभागाने आता उमेदवारांचा मतदान यंत्रावरील नमुना क्रम जाहीर केला असून शहरातील राजकीय वातावरण चांगलीच तापले आहे. नगराध्यक्षपदाच्या ह्या प्रतिष्ठेच्या लढतीत एकूण ६ महिला उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. यातील वैशिष्ट्य म्हणजे रिंगणातील एक उमेदवार प्राध्यापिका आहेत, तर उर्वरित ५ उमेदवार गृहिणी आहेत. त्यामुळे उच्चशिक्षित विरुद्ध गृहिणी असाही एक पदर या निवडणुकीला पाहायला मिळत आहे. राजकीय पक्षांनी आपली पूर्ण ताकद पणाला लावली असून प्रामुख्याने महायुती, महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात सामना रंगणार असल्याचे चित्र आहे. याशिवाय अपक्ष उमेदवारांनीही आव्हान उभे केल्याने ही लढत अटीतटीची होणार असल्याचे चित्र आहे. मतदान यंत्रावर उमेदवारांचा नमुना क्रम खालीलप्रमाणे. निवडणूक विभागाने जाहीर केलेल्या यादीनुसार ईव्हीएम मशीनवर उमेदवारांची नावे खालील क्रमांकावर असतील: १. कापसे राणी उर्फ सुनंदा शिवाजी, २. गोरे कविता निवृत्ती, ३. बनसोडे मनीषा सतपाल, ४. भवर मीनाक्षी श्रीधर, ५. मुंदडा रश्मी संजय, ६. शेख शेहनाज अनीस. प्रचाराला वेग आला असून आता या ६ उमेदवारांमधून कळंबकर कोणाच्या गळ्यात विजयाची माळ घालणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. Bureau report, MD live Marathi, Kalamb.
Decoration केले. आमच्या दाजी.